आज आम्ही चाललो आहोत दापोलीमध्ये माझ्या माहेरी सगळ्यांना घेऊन. मी आता बाप्पाचं दर्शन घ्यायला चालली आहे माहेरी. तर हे बघा खेकडी किती मोठी मोठी खेकडी आहेत, बाबा घेऊन आलेत खेकडी. तर तिकडे आजी आजोबा आहेत, त्यांच्यासाठी अशी मोठी मोठी खेकडी घेऊन जाते. तर बाबा ह्या कपड्यामध्ये खेकडी कशा प्रकारे बांधतात ते दाखवत होते, तेवढ्यात खेकडा बघा कसा पळालाय. तर मी दाखवते खेकडी कशी बांधतात ते.
ह्या घ्या चिमटा स्लिप. काय ते पडला ते बाकी सरडी करते ना.
हे हे कोंबडे इथे हे हे
जा बाटली ती नीट करून ये. बाटली उचल.
बॉटल बॉटल ती.
सावकाश आहे बाबा.
त्या आंगडे पकडतो कसा, रक्त काढतो, सोडत नाही मग.
हा घ्या, मी देतो, हा घ्या थोडा
तर चिमट्याच्या सहाय्याने ही खेकडी पकडून अशी बांधतायत, पण थोडी रिस्कीच आहेत. एखादा जरी चावला तर बास, <laughs> रक्त येण्याचंच बाकी आहे. तर एक एक खेकडा असा कपड्यामध्ये गुंडाळून पुन्हा दुसरा खेकडा अशी एका का कपड्यामध्ये पाच खेकडे बांधणार आहेत. हे बघा, बघू शकते तुम्ही कसे खेकडे बांधतायत. तर आता ही माहेरी घेऊन जाते आजी आजोबांसाठी. तिकडे दापोलीसुद्धा भरपूर खेकडे असतात, पण भावंडे जर न नदीवर वगैरे गेले तरच. तर आता ह्या सगळ्या जणी आलेल्या आहेत, निघालेल्या आहेत जायला. तर आता आम्ही जाणार आहोत. आता भाऊसुद्धा पोचेलच, तो आला की आम्ही लगेच निघणार आहोत. आणि हे बघा बाबांची खेकडी अशी बांधून झाले, एका कपड्यामध्ये अशी पाच खेकडी बांधून झालेत त्यांची.
बाय. अरे बाय कर.
तर बंधुराई आलेले आहेत, त्याला बघून एक गाणं सुचलंय. बंधू येईल माहेरी घ्यायला, गौरी गणपतीच्या सणाला. हे गाणं मला रिलेट करते कारण माझा सुद्धा बंधू आलेला आहे मला घ्यायला. आणि आता आम्ही सगळेजणी मिळून एकत्र जाणार आहोत. ती बघा गाडी तिथे उभी आणि सगळेजण येऊन थांबलेत. मीच जाण्याची वाट बघत होती, तर तिथे गेलो. आता थोडं रस्त्यावरती उर्वीचे थोडे फोटोशूट करू, तोपर्यंत तिकडे गाडीची साफसफाई होते आणि मग आता आम्ही निघू तिथून.
लवकर. बाबा इकडे ये, इकडे बघ मामा. हा, हो आवा असं का बाब्या? चला बस झाला, बस झाला, चला बस करा, चला चला घ्या चला.
तर उर्वीचे फोटो काढून झालेत आणि आता आम्ही निघणार आहोत.
एवढी गाडी घ्या.
खूप फार खुश आहे ती, नवीन नवीन ड्रेस घालून फिरायला मिळतोय. तर हा ड्रेस तिच्या वाढदिवसाचा माझ्या मम्मी पप्पाने म्हणजे उर्वीच्या आजी आजी आजोबांनी घेतलेला. तर आता छान एन्जॉय करत गाडीमध्ये आम्ही बसलो आहे. आता आम्ही चाललो आहोत. तर जवळचा प्रवास नाही आहे तरी दीड तासाचा प्रवास आहे. तर मस्त गप्पा वगैरे मारत सगळेजण चालू आहेत आणि उर्वीसुद्धा फार खुश आहे, तीसुद्धा दीदींसोबत एन्जॉय करते. इकडे मागे बसली आहे ती.
बाईक वर चालवते.
बाईक फोर व्हीलर नाही जाऊ.
हो.
पकड
त्यांच्यातच बंद केलं बकरा बरोबर.
हा, मला पकडते, मला पकडते.
काकी, ती बघ तिथं भात लावणी लावलेली आहे.
जाम होतो ना सगळा.
आणि समोर एकदम छोटा रस्ता
भाऊ वरती करा विंडो.
ओके, असं साईडला कर, साईडला कर.
मस्त ही माझ्या साईडची आहे.
तर आता थोड्या वेळातच आम्ही पोहोचणार आहोत. ट्रॅफिकमुळे थोडा लेट झालेला आहे आणि दापोली म्हणजे अगदी कोकण निसर्गरम्य वातावरण. तर आता आम्ही पोहोचलेलो आहोत.
जागा कडक आहे पण नाही, जागा कडक आहे.
हा?
ए साहेबा
गाडी काढ.
हाय.
तर घरी आलेले आहे आणि फ्रेश वगैरे झाले आणि आधी देवाची पूजा करून घेते, बाप्पाचं दर्शन घेते आणि देवबाप्पासाठी मी चॉकलेटचे मोदकसुद्धा बनवून आणले आहेत, स्वतः बनवले आहेत. आणि आता देवाचं दर्शन घेते आणि मग बाकी सगळ्यांना इथे भेटणार आहे.
तुझा हौशी आहे ना रोहित, रोहितनी आनंद हौशी
नाही नाही कलर नाही त्यांनी ते डायमंड वगैरे लावलेत
काका
हो.
ना स्वतः. नाही पण
पेंटिंग पण अं, भारी आहे.
आणि उचलून यायचं म्हटलं तुम्हाला तर याच्यातून नेता पण गाडी हो, आमच्याकडे कसं आहे, डोंगरच खाली, आमचे दादा पाय पण धरतात आम्हाला मुश्किल.
गाडीशिवाय
मला तर येते तुमच्या वाडीमध्ये हीच मोठी असेल.
नाही, गावामध्ये दोन नंबर, दुसरा नंबर.
असेल मोठी.
गावामध्ये दुसरा नंबर.
वा, मामाला हाय कर. हाय.
हे मोठ्या मोठी आपण घेऊन
तर कसा दिसतो हा ganpati bappa, माझ्या माहेरचा देव बाप्पा. खूप सुंदर मूर्ती आहे, मोठी मूर्ती आहे आणि फार वेगळं असं डेकोरेशन नाही, फ्लॉवरचं डेकोरेशन आहे, पण खूप उठून दिसतंय. आणि हातात त्याच्या बघा बासरी, अगदी कृष्णाच्या हातात असते तशी. आणि भुवडांचा राजा आहे हा, म्हणून त्याच्या बोटात भुवडांचा राजा असे नावसुद्धा आहे. मोरावरती बसला मयुरेश्वर, खूप सुंदर आहे. आणि त्याचं जे डायमंड वर्क आहे ते भावंडांनी मिळूनच केलेले आहे. रोहितची मेहनत आहे जास्त. तर कसं वाटते ganpati bappa ते कमेंट बॉक्समध्ये सांगा. तर दर्शन वगैरे झालं, त्यानंतर जेवण वगैरे छान पोटभरीचं झालं आहे. आणि ह्या सगळ्यांना विहीर बघायची होती, त्यामुळे घराच्या मागच्या बाजूलाच आमची विहीर आहे, तर तिथे ती बघायला घेऊन आली आहे. विहिरीत पाणी खूप आहे, पण भीती वाटत होती मोबाईल पडेल की काय, म्हणून जास्त शूट केलं नाही आहे, कारण पावसाचं वातावरण तर भरपूर आहे आणि चिखलसुद्धा सगळीकडे आहे. तर बागेमध्ये भरपूर अशी मोठी मोठी झाडं आहेत, नारळाची, जाम आहे त्यामध्ये, काजू, फणस, आंबे, सगळी अशी झाडं आहेत. तर त्यांना बघायची होती म्हणून मी इथे सगळ्यांना घेऊन आली आहे.
हो.
आणि आता संध्याकाळची वेळ झाली आहे, चहा वगैरे घेतल्यानंतर आम्ही निघणार आहोत. तर सगळेजण इथे चहा वगैरे घेत आहेत, त्यानंतर सगळ्यांची पुन्हा गाठभेट घेणार आणि इथून निघणार आहे. हा मोठा दादा आहे. तर इथे दोघेजणच आत्ता आहेत. रोहित म्हणून जे बोलले ते नाही, तो नाही आहे घरी. आणि एक दीपिकेश, तोच आर्मीमध्ये, हा मोठा दादा आणि भाऊ आहे. तर माहेरी आल्यावर फार बरं वाटलं सगळ्यांना भेटून. राहायची खूप इच्छा आहे, सगळे राहायला म्हणतात पण राहत नाही आहे, कारण तिकडे गौरीसुद्धा येणार आहेत आमच्या घरी. तर त्यामुळे आता पुन्हा सगळ्यांसोबत जावं लागणार आहे.
माहेरचा गणपती असं म्हणतो.
बेजार.
माहेरचा गणपती.
ते आहे ना, तिथे माहेरचं गणपती.
अरे वा, ये.
तर ह्यांचं म्हणणं आहे आजच्या व्हिडिओची टॅगलाईन माहेरचं गणपती म्हणून असावं, कारण मी माहेरी आले बाप्पाला भेटायला. तर इकडे काकीसुद्धा आले, माहेरी गेली होती तर तीसुद्धा आले, तीसुद्धा भेटली. आता सगळ्यां आमचं सगळेजणांचं भेटून झाल्यानंतर इथे हळदी कुंकाचा आमचा कार्यक्रम चालू झाला आहे. तर आम्ही निघालो आणि सगळेजण इथे बाय करायला थांबले. तर घरी गेल्यानंतर स्वयंपाक झालेला आहे आणि ही सगळी पाहुणे मंडळी जेवण वगैरे झालं. आता त्यानंतर आम्ही भूमीकडे नाचायला सुद्धा जाणार आहोत.
तुझ्या कानाने माझी वेणी वळली ग, तुझ्या कानाने माझी वेणी वळली ग. माझा काना साधा भोळा वेणी ओढणार नाही ग, माझा काना साधा भोळा वेणी ओढणार नाही ग. माझा काना साधा भोळा वेणी ओढणार नाही ग, माझा काना साधा भोळा वेणी ओढणार नाही ग.
आता आम्ही माया बनवतो. माया.
टिमक्याची चोली बाय रंगान फुलली ग, टिमक्याची चोली बाय रंगान फुलली ग. टिमक्याची चोली बाय रंगान फुलली ग, टिमक्याची चोली बाय रंगान फुलली ग.
टिपक्याची टिपक्याची.
तुझी माझी जमली जोडी माझे यशोदे माय ग, तुझी माझी जमली जोडी माझे यशोदे माय ग. तुझी माझी जमली जोडी माझे यशोदे माय ग, तुझी माझी जमली जोडी माझे यशोदे माय ग.
गाडी कोण त्या हावला दुकान हावला.
तुझ्या कानाने माझा माट फोडील ग, तुझ्या कानाने माझा माट फोडील ग.
ही गाडी कायमची आहे. ही गाडी तुमची कायमची ओढराव काय बांधून ठेवते. मग काय लागतो मग?
नाही चालायला येतो.
मग या गाडी जाणार.
तुझ्या कानाने माझा माट फोडील, तुझ्या कानाने माझा माट फोडील ग.
लाडू. रुद्र आबा पीठ भरून गेले विचारशील.
माझा काना साधा भोळा माट फोडणार नाही ग, माझा काना साधा भोळा माट फोडणार नाही ग.
पीठ. होय. आई तुला किती?
माझा काना साधा भोळा माट फोडणार नाही ग, माझा काना साधा भोळा माट फोडणार नाही ग. माझा काना साधा भोळा माट फोडणार नाही ग, माझा काना साधा भोळा माट फोडणार नाही ग. माझा कान्हा साधा भोळा वाट फोडणार नाही ग. माझा कान्हा साधा भोळा वाट फोडणार नाही ग. ए रे बा गजानना, तू ए रे बा गजानना. ए रे बा गजानना, तू ए रे बा गजानना.
आता गाची गाणी.
तू ए रे बा गजानना, तू ए रे बा गजानना.
काय पहिले आमची गाणी. रंग नाही येत त्याला. तू ये रे बा गजानना, तू ये रे बा गजानना.
म्हणून त्या गाण्याच्या नुसतं तुम्ही नाचता. ओव्या गाऊ कौतुकी, तू ए रे बा गजानना.
ओव्या गाऊ कौतुकी, तू ये रे बा गजानना.
हा काय गावाची ओव्या गाऊ कौतुकी, तू ए रे बा गजानना.
ओव्या गाऊ कौतुकी, तू ये रे बा गजानना.
हे बुवा म्हणतो कीर्तनात ना, म्हणतो नाही बायकांना. विठ्ठलाला तुळशी,
विठ्ठलाला तुळशी,
गणपतीला दुर्वा,
गणपतीला दुर्वा,
विठ्ठलाला तुळशी,
विठ्ठलाला तुळशी,
गणपतीला दुर्वा.
गणपतीला दुर्वा.
शंकराच्या पिंडीवरी बेल शोभे हिरवा.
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 तू ए रे बा गजानना,
तू ये रे बा गजानना.
तू ए रे बा गजानना.
तू ये रे बा गजानना.
ओव्या गाऊ कौतुकी, तू ए रे बा गजानना.
ओव्या गाऊ कौतुकी, तू ये रे बा गजानना.
ओव्या गाऊ कौतुकी, तू ए रे बा गजानना.
ओव्या गाऊ कौतुकी, तू ये रे बा गजानना.
चंद्रभागेला पुरला,
चंद्रभागेला पुरला,
चंद्रभागेला पुरला.
चंद्रभागेला पुरला.
पाणी लागले वाडाया,
पाणी लागले वाडाया,
पाणी लागले वाडाया.
पाणी लागले वाडाया.
तुझ्या कृपेची छाया असू दे, ध्यानी मनी नाम तुझे ठसू दे. ध्यानी मनी नाम तुझे ठसू दे, ध्यानी मनी नाम तुझे ठसू दे. तुझ्या कृपेची छाया असू दे, ध्यानी मनी नाम तुझे ठसू दे. ध्यानी मनी नाम तुझे ठसू दे, ध्यानी मनी नाम तुझे ठसू दे.
तर वहिनींचं गाणं आणि आजचा ब्लॉग कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर एक लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye.